कशात सगळे मस्त मजेत का? आणि लाडू करंजा खाऊन झाले असतील तर राणीताईची व्हिडिओ पाहायची सोडायची नाही. छान अशा साड्या पाहिजे जेणेकरून पुन्हा एकदा आयडिया भेटेल आपल्याला. आणखीनही दिवाळीचा मोसम गेलेला नाही आणि आपली भाऊबीज सुद्धा संपलेली नाही. अष्टमीपर्यंत भाऊबीज असते. ताई ध्यान देऊन व्हिडिओ पाहायची आणि छान अशी साडी खरेदी करून जायची आहे. मस्त अशी साडी, जी साडी आपली आता कस्टमरनी पण घेतली आहे आणि खोलण्यात आली. आता आठ दिवस जर तुम्हाला सुट्टी दिली ती, म्हटलं ताई पण करंजा करायला आमची बिजी असेल, लाडू करायला बिजी असेल आणि व्हिडिओ बघायला वेळ नसेल. आता वेळ काढायचा आहे. छान अशी साडी पाहून घ्यायची. मस्त अशी लिंबू कलरची साडी आपली सेल झालेली आहे. ताई बघ किती सुंदर विविंग आलंय त्याच्यावरती पाहायचंय. छान असं कलरच्या विविंगचं काम आहे, जरचं तर आहेच. आणि साडी पाहिजे. हे जे दिसतं हे कॅनोस आलेलं आहे. भरपूर महिलांना प्रश्न पडतो की ताई हे का आलेलं आहे, तर हा कॅनोस आहे आणि हे कॅनोसवरती डिझाईन व्यवस्थित करता येते किंवा मशीनला प्रिंट घेता येते. नुसतं कापडावरती प्रिंट येणार नाही, धाग्याचं विविंग येणार नाही. ऑल वर्क साडी पाहिजे आपल्याला कशी दिसणार आहे. मस्त अशी साडी आहे. साडीला उंची खूप आहे ताई, कितीही उंच असेल तरी चार फुटाच्या वर तर कंबर नसणार आहे ताईची. ताई बघ किती उंच साडी आहे, छान अशी साडी असणार आहे. मी बोलत असते नेहमी, कस्टमर आलं आपलं की एक नाही दोन नाही तब्बल तीन तीन चार चार साड्या घेऊन जातं. तर पहिली साडी घेतलेली पाहिजे. लिंबू कलर आपला सेल आउट झालेला आहे. दुसरा कलर पाहायचा आहे. डेली यूजची साडी असणार आहे. आपण जास्त वेगळं बोलत नाही, इथं आल्यानंतर वेगळं पण देत नाही. तर पा साडी किती सुंदर आहे. साडी तर सुंदरच आहे, पण हा पाहायचा आहे ब्लाऊज पीस. नाद खुळा ब्लाऊज पीस देणार आहे ताई. ब्लाऊज पीस सुंदर आलाय साडीला. ऑल वर्क साडी पाहिजे, डेली यूजला खतरनाक जाणार आहे आणि दिसणार पण मस्तच आहे. रोज रपटप यूज करू शकता. सुंदर अशी साडी आहे. साडीची प्राइस फक्त जाणार आहे ताई चारशे रुपये. फक्त चारशे रुपयामध्ये भेटणार आहे साडी. खूप सुंदर. कस्टमर आला आणि मला बोललं ताई मला पाचशे सहाशेची चांगली साडी दाखवा. आपण फक्त चारशेची दिली आणि एकदम चांगलीच दिली. मस्त अशी साडी. तरी पण साडी पाहिजे खूप सुंदर डेली यूज साडी. जी साडी कॅटलॉगचे पण तोंडात मारेल, म्हणजे कॅटलॉग ज्या साड्या असतात भारी भारीतल्या, त्या साडीच्या वर साडी दिसते आणि साडीची प्राइस जाणार आहे ऑफर फक्त चारशे नव्याण्णव रुपयामध्ये साडी असणार आहे ताई. साडीचा कपडा पाहायचा आहे, सुंदर असा जॉर्जेटमध्ये जात आहे. ऑल वर्क सरसकी दिसते आपल्याला आणि साडीला फिनिशिंग बघताय किती सुंदर फिनिशिंग आली आहे. अशी साडी कुठं भेटेल का मार्केटमध्ये इतकी स्वस्त? अजिबात भेटणार नाही. आणि साडी पाहिजे, साडी उंचीला खूप असणार आहे ताई.
राणीताई तुमच्या सोबत बोलतायत. कमेंट करायला विसरायचं नाहीये आणि चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरायचं नाही.
चालेल, चालेल.
नवीन काहीतरी बघायला भेटतंय.
तुमचे व्हिडिओ दररोज पाहतात ना आम्ही.
<laughs> बघा, ज्या का क्लायंटला घ्यायला सांगितलंय मोबाईल ते सुद्धा बोलत आहे. हा पहा ब्लाऊज पीस, किती मस्त असा ब्लाऊज पीस आलाय. आणि भरपूर महिलांची समस्या असते की ब्लाऊज पीस काय येतो. पहा, ब्लाऊजला मी ओढून ताणून पाहिलाय, कुठं आहे का फिसकणारा पीस? इतका सुंदर ब्लाऊज पीस आलाय. साडीची प्राइस फक्त चारशे नव्याण्णव रुपये. ताई भरपूर साऱ्या साड्या आणलेल्या आहेत. बघ किती सुंदर सुंदर कलर आहे. आणि पटकन यायचंय खरेदीला आणि घेऊन जायचे छान अशा साड्या. कर बरं.